नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव, lasalgaon, solapur, त्यानंतर मुंबई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव 1800 1700 रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये Nashik जिल्ह्यातील बाजार समिती आहे. पोल जातीच्या कांद्यासाठी, उन्हाळा कांद्यासाठी काय मार्केट आहे, किती आवक आहे, सविस्तर थोडक्यात लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक 15 मार्च 2024 रोजचे कांदा बाजारभाव आहे. तर या ठिकाणी बघू शकता पिंपळगाव बसवंत पोल जातीच्या कांद्यासाठी आज आवक 5000 क्विंटलची दाखल झाली. त्याला बाजारभाव कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1730 आणि सरासरी 1500 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. आणि बाजार समिती तीच पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांद्यासाठी फक्त आवक तुम्ही बघू शकता 5000 क्विंटलची दाखल झाली. त्याला कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1680, सरासरी 1450 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती आपण बघत आहात मुंबई कांदा बटाटा मार्केट, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, कांदा गोळा कांदा 1400 ते 1500, MH 1 number कांदा 1300 1400, MH 2 number कांदा 1100 ते 1200, MH Golta 800 ते 1000, MH Golti 500 ते 700, MH Chopra W खाद 300 ते 400 800 रुपयापर्यंत चालू आहे. सफेद पांढरा कांदा आज 1 नंबर क्वालिटीचा कांदा आज 1600 ते 1800 रुपयापर्यंत आहे. सफेद 2 नंबर कांदा आज 1400 ते 1600 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 15 मार्च 2024 शुक्रवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 350 नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी 150 नग, उन्हाळा कांद्यासाठी 200 नग. तर कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये 6000 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1500, सरासरी 1400. उन्हाळा कांदा कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1571, सरासरी 1500 रुपयापर्यंतचे मार्केट. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. माझा अपडेट होतो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ आपण महाराष्ट्र.